टायटल वाचून आला असाल तर हो, हाच प्रश्न आहे की कॉमेडीची राजकारण्यांना ॲलर्जी आहे का? आता हा विषय घेण्याचं कारण तर तुम्हाला माहितीच आहे. कुणाल कामराने जे गाणं गायलंय आणि त्यानंतर त्याचे जे राजकीय पडसाद पडलेत यावरूनच पॉलिटिकल लोकांवर किंवा पॉलिटिकल बॅकग्राऊंड असणाऱ्या लोकांवर कॉमेडी करायची की नाही असा प्रश्न आता किंवा धास्ती एकंदरीत कॉमेडियन्सच्या मनात निर्माण झाली असणार एवढं मात्र नक्की. असेच काही किस्से ज्यात कॉमेडीची राजकारण्यांना ॲलर्जी झाली होती ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सांगतो, आमचं चॅनल नवीनच लॉन्च झालंय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब देखील तेव्हाच करा, कारण असेच नवनवीन किस्से आणि माहितीपूर्वक व्हिडिओ आम्ही नेहमीच बनवत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि सुरुवातीपासून सुरू करूया. तर विषय सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक किस्सा सांगतो. एकंदरीत काही जणांना हा किस्सा माहीत देखील असेल, कारण आपण सर्वच सोशल मीडियावर अवेलेबल असतो आणि हा किस्सा तुम्हाला सोशल मीडियावर रेकमेंड देखील झाला असेल. तर गोष्ट असं आहे, एका लल्लन टॉपच्या इंटरव्ह्यूसाठी zakir khan त्यांच्या शोमध्ये गेलेला इंटरव्ह्यू करिता. हो, तोच zakir khan ज्याला तुम्ही यार कितनी ऑसम है ये या मीमसाठी देखील ओळखता. याच स्टँडअप कॉमेडियन zakir खानला एका लल्लन टॉपच्या प्रतिनिधीने विचारले, आपण एवढं पॉलिटिक्स बघता, एखादं पॉलिटिकल स्टँडअप आम्हाला कधी बघायला मिळेल, केव्हा येईल ते स्टँडअप आणि त्यात कुणाला लक्ष केलं जाईल? यावर झाकीरने त्याच्याच कॉमेडी शैलीत भन्नाट उत्तर दिलं. त्याने विचारलं, जर मी स्टँडअप केलं तर तुम्हाला कसं वाटेल? हा प्रश्न त्याने लल्लन टॉपच्या प्रतिनिधीला विचारला. यावर प्रतिनिधी म्हणाला, मला तर चांगलं वाटेल. आणि लगेच zakir khan म्हणाला, हा तर तुमच्या पर्सनल प्लेजरसाठी मी माझं करिअर तर खराब नाही करणार ना. हे उत्तर ऐकून संपूर्ण स्टुडिओ जोराजोरात हसू लागला. आता ही झाली कॉमेडी, परंतु यावरूनच कॉमेडियन्सच्या मनात पॉलिटिकल स्टँडअप कॉमेडीची एक धास्ती आहे हे दिसून येतं. असंच एकदा दोन हजार सतराला रेड एफ एमच्या आर जे मलिष्काने बी एम सीवर गाणं केलेलं. ते गाणं तुम्हाला आठवतंय का? सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का, या चालीवर मलिष्काने
मुंबई, तुला बीएमसीवर भरोसा नाही का?
असे स्वतःचे वर्जन तयार केलेले. हे गाणं देखील एवढं व्हायरल झालं की त्यावेळी बी एम सीवर सत्ता असणाऱ्या शिवसेनेला ते चांगलंच झोंबलं होतं. यावर शिवसेनेचे माजी महापौर आणि दोन हजार सतराला नगरसेवक असणाऱ्या किशोरीताई पेडणेकर यांनी पुढे येत मलिष्कावरतीच गाणं तयार केलं. आता हा ट्रोल शिवसेनेला केला असला तरी दोन हजार सतराला बी एम सीचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग असल्याचं सांगितलं होतं. कट्टू मागच्याच महिन्यात म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सोलापूरमध्ये बॉलिवूड अभिनेता वीर पहारियावर जोक मारल्याने प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरेवर देखील जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली होती. यावर प्रणित मोरेने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याच्यावर स्टँडअप शो झाल्यानंतर अकरा ते बारा जणांनी चाहत्यांच्या वेशात हल्ला करून धमकावल्याचे सांगितले. त्याला निर्दयपणे मारत अगली बार वीर पहारिया बाबा पे जोक मार के दिखा असं म्हणत पुन्हा जोक मारल्यास गंभीर परिणाम होतील हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनेवर प्रणित मोरेने खेदजनक प्रतिक्रिया प्रतिक्रिया देत म्हटलं, जर केवळ विनोद केल्याने एका कॉमेडियनवर हल्ला होऊ शकतो तर याचा अर्थ आपल्या मूलभूत हक्कांचे सुरक्षिततेचे काय? एक महाराष्ट्रीयन कलाकार म्हणून आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की महाराष्ट्रात एका कला कलाकारावर असा हल्ला होईल. हे अत्यंत निराशाजनक आहे, संतापजनक आणि पूर्णपणे अस्वीकार्य आहे. वीर पहारिया हा सुशील कुमार शिंदे म्हणजेच मागी माजी मुख्यमंत्र्यांचा नातू आहे आणि त्याचे राजकीय संबंध असल्याने त्यावर जोक करणं प्रणित मोरेला अशा पद्धतीने चुकवावे लागेल हे त्याला देखील वाटलं नसावं. आता परवाची घटना वेगळी सांगायला नको. कुणाल कामराने नाव न घेता गाणं गायलं. एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी एका स्टुडिओची तोडफोड केल्याने ते गाणं शिंदेंवरच केलंय हे आरोप झाले. पुढे कुणाल कामरा कॉमेडियनवर देशद्रोहाचा गुन्हा टाका असे देखील आमदार प्रसाद लाड यांनी म्हटलं. या सर्व विविध घटनेनंतर स्टँडअप कॉमेडियन यांनी जेव्हा जेव्हा राजकीय परिस्थितीवर भाष्य केलंय तेव्हा तेव्हा त्यावर गदारोळ झालाय. तुम्हाला अजून कोणते किस्से माहीत असतील ज्याचा मी उल्लेख केला नसेल तर ते तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची माहिती, मते यांचा आम्ही आदर करतो आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ देखील तुमच्यासाठी आणण्यास प्रयत्नशील असतो. त्यामुळे आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा PrimeTime Maharashtra.